हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
हा कार्यक्रम तसं बघता दरवर्षी संकल्प सेवा मंडळ जे आहे या मंडळाच्या माध्यमातून होत असतो आणि हा 14 ऑगस्टला होत असतो. परंतु यावर्षी नवीन संकल्प म्हणून विकेश भोईर यांचा, युवा नेते विकेश भोईर यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने हा सुंदर असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि या कार्यक्रमात शाळेतील तळागाळातील सर्वच गरजू विद्यार्थ्यांना हे दप्तर वाटप केलं जातं आणि यासाठी भोईर परिवार, माननीय देवरामजी भोईर, संजयजी भोईर साहेब, उषाताई भोईर मॅडम आणि त्याचप्रमाणे युवा नेते विकेशजी भोईर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम उत्तम प्रकारे झालेला आहे. आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या शाळेमध्ये त्यांच्यामार्फत होत असतात. खरोखर ह्या कुटुंबियाचं या शाळेसाठी जे दातृत्व आहे ते अनमोल आहे.